मंडळी नमस्कार. मंडळी, आज दिनांक पाच तीन दोन हजार चोवीस रोजी अंगापूर इथे मैदान पार पडलं. तालुका कडेगाव, जिल्हा सांगली इथे मैदान पार पडलं. एक आदत आणि एक बैल आणि एक दुसरा आणि एक बैल हे मैदान पार पडलं. याच मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस होतं एच एफ डिलक्स गाडी म्हणजे टू व्हीलर गाडी होती. मंडळी, आजच्याच मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका रणजित सर निंबाळकर आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा आदत किंग सुंदर पळाला. त्याच्यासोबत पळाला हिंद केसरी पुसेगावचा मानकरी हिंद केसरी घरणिकीचा राजा. मंडळी, आजच्या मैदानामध्ये घरणिकीचा राजा आणि सुंदर किती नंबरचे मानकरी ठरले आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. घरणिकीच्या राजाने आणि आदत किंग सुंदरने तिन्ही फेरे चांगलेच तुफान वेगाने पळून सुट्टा निकाल घेतला. गटालाही सुट्टा घेतला, त्यानंतर सीमेलाही सुट्टा घेतला आणि फायनलला तर तुफानी सुट्टा घेतला. मंडळी, आजच्या एक आदत आणि एक बैल या मैदानामध्ये हिंद केसरी राजा आणि आदत किंग सुंदर आज टू व्हीलर गाडीच्या मानकरी झाले. म्हणजेच पहिला नंबर राजाने आणि सुंदरने मिळवला.